खाद्यतेलाचा सर्वाधिक विकल्या जाणाऱ्या ब्रँडच्या बनावट खाद्यतेलाचे डबे तयार करून त्याची सर्रास विक्री सुरू होती. हा प्रकार अधिकृत कंपनीच्या लक्षात आल्यानंतर कंपनीचे पथक यवतमाळात दाखल झाले. त्यांनी चार दिवस मुख्य बाजारपेठेसह शहराच्या विविध भागात सर्च केला. त्यानंतर धाड सत्र राबविले. यामध्ये बनावट तेलाचे डबे जप्तीची कारवाई सुरू झाली. या कारवाईनं शहरात एकच खळबळ उडाली. ब्रँडच्या नावानं बनावट तेलाचे डबे विकणाऱ्या व्यापाऱ्यांनी सावध पावित्र्य घेत हात वर केले आहेत. आम्ही ठोक विक्रेत्यांकडून तेलाचे डबे आणले आहेत, हुबेहूब ब्रँड सारखे दिसतात, यातील फरक ओळखू शकत नाही असं सांगितलं. या प्रकरणात तेल जप्त करून विक्रेत्यांकडून यवतमाळ शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
अठ्ठावीस जुलै म्हणजे आज सकाळी तीन वाजता गुन्हा दाखल झालेला आहे. याच्यामध्ये फॉर्च्यून कंपनी जी आहे, जी खाद्यतेल विकत असते, हे बनावट खाद्यतेल असण्याची तक्रार फॉर्च्यून कंपनीचे सिनियर इन्व्हेस्टिगेटर श्री उमेश श्री अनुप संभाजी कोलप यांनी पोलिसांना दिली आणि अधिक तपास केले असता याच्यामध्ये साधारण एक लाख त्र्याण्णव हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे आणि चार लोकांना याच्यामध्ये आरोपीसुद्धा बनवण्यात आलेला आहे. याच्यामध्ये भारतीय न्यायसंहिता तीनशे अठरा चार आणि भारतीय न्यायसंहिता तीन पाच तसेच कॉपीराईट ॲक्टचे कलम त्रेसष्ट आणि पासष्ट या अन्वये गुन्हा दाखल झालेला आहे आणि याचा अधिक तपास सुरू आहे.
आरोपींना सुद्धा ताब्यात घेतलं आहे.
आरोपींना आम्ही सध्या नोटीस सोडलेला आहे आणि हे जे ऑइल आहे हे या कंपनीकडे त्याचबरोबर फॉरेन्सिकला पाठवण्यात येणार आहे. नेमकं हे कुठल्या प्रकारचं ऑइल आहे आणि कशा पद्धतीने बनवलं आणि नेमकं हे ऑइलची पॅकेजिंग जी आहे, डुप्लिकेट पॅकेजिंग कुठे झाली आणि कोणी सप्लाय केलं यावर अधिक तपास इथं सुरू आहे.
Mahanews seven करिता मकसूद अली, यवतमाळ.
नागपुर का सबसे भरोसेमंद हॉस्पिटल काळे पाइल्स लेजर हॉस्पिटल. हमारे यहाँ आयुर्वेदिक व लेजर से उपचार होता है. Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, P C O D and menstrual problems, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजर्वेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमयी झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, अर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का.